नमस्कार आणि the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आजची तारीख आहे पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आपल्यासमोर एका मोठ्या व्यावसायिक वृत्तपत्राची काही पानं आहेत.
हम्म.
आज आपलं मिशन सोपं आहे. या पानांवरच्या फक्त मथळ्यांमधून आणि काही निवडक बातम्यांमधून भारतीय अर्थव्यवस्था आणि बाजाराचा खरा मूड काय आहे याचा अंदाज घेणं.
नक्कीच.
चला तर या शब्दांच्या समुद्रात डुबकी मारूया.
हो, वर्तमानपत्राचे मथळे हे आरशासारखे असतात. ते केवळ काय घडलं हेच नाही, तर लोकांच्या मनात काय चाललंय, म्हणजे आशा, भीती, उत्साह हे सगळं दाखवतात.
बरोबर.
आजच्या पानांवर नजर टाकली तर एकीकडे प्रचंड उत्साह आणि दुसरीकडे तितकीच सावधगिरी असं एक रंजक मिश्रण दिसतंय.
सुरुवात करूया पहिल्याच पानावरच्या एका मोठ्या बातमीने, जी स्टार्टअपच्या जगात अम, धुमाकूळ घालत आहे.
अच्छा.
मथळा आहे G forty seven fully exits Ola Electric, books up to ten X returns. म्हणजे झी फॉर्टी सेव्हनने ओला इलेक्ट्रिकमधून आपली गुंतवणूक काढून दहा पट परतावा कमावला आहे. हा फक्त एक चांगला सौदा नाहीये, नाही का?
नाही, याचं महत्त्व त्याहून खूप जास्त आहे.
तेच मला वाटते.
हो, हे फक्त एका कंपनीच्या फायद्यापुरतं मर्यादित नाही. हे भारतीय स्टार्टअप इकोसिस्टमसाठी खूप मोठं व्हॅलिडेशन आहे.
झी फॉर्टी सेव्हन हे सुरुवातीच्या टप्प्यात गुंतवणूक करणारे गुंतवणूकदार होते.
अर्ली स्टेज इन्व्हेस्टर्स, बरोबर.
अगदी.
त्यांनी अनेक वर्षांपूर्वी ओला इलेक्ट्रिकवर विश्वास दाखवला होता आणि आज जेव्हा ते पाच ते दहा पट नफ्यासह बाहेर पडत आहेत, तेव्हा ते एक यशस्वी आराखडा, एक प्लेबुक तयार करत आहेत.
प्लेबुक?
म्हणजे कसं?
म्हणजे हे दाखवते की भारताच्या इलेक्ट्रिक वाहन म्हणजे ई व्ही क्षेत्रात सुरुवातीच्या गुंतवणुकीपासून ते प्रचंड फायदेशीर एक्झिटपर्यंतचा मार्ग आता सिद्ध झाला आहे.
ओके.
भविष्यातील गुंतवणूकदारांसाठी यामुळे संपूर्ण क्षेत्रातील धोका कमी होतो. त्यांना दिसतं की इथे केवळ कंपन्या सुरू होत नाहीत, पण त्यातून यशस्वीपणे पैसे कमवून बाहेरही पडता येतं.
अच्छा. बातमीत म्हटल्याप्रमाणे ओला इलेक्ट्रिक लवकरच तीनशे चारशे दशलक्ष डॉलर्सचा नवीन निधी उभारणार आहे आणि त्याआधी एका जुन्या गुंतवणूकदाराचं असं यशस्वी बाहेर पडणं हे नवीन गुंतवणूकदारांसाठी एक खूप सकारात्मक चिन्ह आहे.
म्हणजे हे एका सायकलच्या पूर्ण होण्यासारखं आहे, पण जिथे एवढा मोठा पैसा आणि यश आहे,
तिथे नियामकांची म्हणजे रेग्युलेटर्सची नजर असणारच.
बरोबर. पुढचा मथळा तेच दाखवतो असं वाटतंय, अँटी ट्रस्ट कन्सर्न्स.
अगदी. ही कथेची दुसरी बाजू आहे. इथे भारतीय स्पर्धा आयोग म्हणजेच C C I.
Competition Commission of India.
हो, जी बाजारातील कंपन्यांमध्ये निरोगी स्पर्धा टिकवून ठेवण्याचं काम करते, ती डिजिटल बाजारांवर, विशेषतः मोठ्या टेक कंपन्यांवर लक्ष ठेवून आहे.
आणि चिंता काय आहे नेमकी?
चिंता ही आहे की या कंपन्या स्वतःच्या प्लॅटफॉर्मवर स्वतःच्याच सेवांना किंवा उत्पादनांना अवाजवी महत्त्व देऊन इतरांसाठी स्पर्धा कठीण करत आहेत का?
हम्म.
पण एक युक्तिवाद असाही केला जातो की या मोठ्या कंपन्यांमुळेच ग्राहकांना स्वस्त आणि चांगल्या सेवा मिळतात, जसं की एकाच ॲपमध्ये अनेक सुविधा मिळणं. मग हे नियमन कुठेतरी इनोव्हेशनला मारक ठरेल का?
हा एक खूप महत्त्वाचा आणि नाजूक मुद्दा आहे आणि सी सी I समोर हेच आव्हान आहे.
बरोबर.
नियमन असं असावं की ज्यामुळे स्पर्धाही टिकून राहील आणि नाविन्यपूर्णतेलाही वाव मिळेल. हे फक्त भारतातच नाही, तर युरोप आणि अमेरिकेतही मोठ्या टेक कंपन्यांवर असेच दबाव येत आहेत.
खरंय.
त्यामुळे हे एक जागतिक स्थित्यंतर आहे, जिथे तंत्रज्ञानाच्या प्रचंड शक्तीला लोकशाहीच्या चौकटीत कसं बसवायचं याचा शोध घेतला जातोय.
ठीक आहे. म्हणजे गुंतवणूकदार आणि मोठ्या कंपन्यांच्या जगात तर बरीच उलथापालथ सुरू आहे. पण आपल्यासारख्या सामान्य माणसाचं काय? या चांगल्या बातम्यांचा फायदा आपल्या खिशापर्यंत पोहोचतो का?
हाच खरा प्रश्न आहे.
पुढचे काही मथळे तर हो असंच म्हणतायत असं दिसतंय. चीपर लोन्स आणि home auto loans may cost even less with R B I's nudge.
हो, या दोन्ही बातम्या थेट आपल्या मासिक हप्त्यांशी म्हणजे ई एम आयशी जोडलेले आहेत. याचं मूळ आहे भारतीय रिझर्व्ह बँकेच्या चलनविषयक धोरण समितीच्या म्हणजेच एम पी सीच्या निर्णयात.
M P C.
त्यांनी रेपो दरात पंचवीस बेसिस पॉइंट्सची म्हणजेच पाव टक्क्याची कपात केली आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर आरबीआयने बँकांसाठी कर्जाचा दर कमी केला आहे.
ओके.
त्यामुळे बँकांना स्वस्त पैसा मिळतोय आणि तोच फायदा त्या आता घर आणि वाहन कर्ज स्वस्त करून ग्राहकांपर्यंत पोहोचवत आहेत.
म्हणजे माझं स्वतःचं घर घेण्याचं स्वप्न आता थोडं जवळ आलंय असं म्हणायला हरकत नाही. आणि बातमीत सणासुदीच्या काळातल्या स्पर्धेचाही उल्लेख आहे.
अगदी. आरबीआयने हिरवा झेंडा दाखवला आहे आणि आता बँकांमध्ये ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी एक प्रकारची शर्यत लागली आहे.
हम्म.
यामुळे कर्ज आणखी स्वस्त होऊ शकतं, पण यात एक मेख आहे.
अच्छा.
कर्जदारांसाठी ही आनंदाची बातमी असली तरी ज्यांनी पैसे वाचवून बँकेत ठेवले आहेत त्यांच्यासाठी पुढचा मथळा थोडा चिंतेचा आहे.
तुम्ही "Government expects deposit rates to ease, but that may not be easy" या मथळ्याबद्दल बोलत आहात. सरकारला वाटतंय की ठेवीचे दर कमी व्हावेत, पण ते सोपं नाही. हे कोडं जरा सोडवून सांगा.
हे बघा, बँका एका कात्रीत सापडल्या आहेत.
कसं काय?
एका बाजूला त्यांना कर्ज स्वस्त करायचं आहे, पण कर्ज देण्यासाठी पैसा कुठून येतो? तो आपल्यासारख्या ठेवीदारांकडून येतो.
बरोबर.
जो बँकांनी ठेवींवरील व्याजदर खूप कमी केले तर लोक बँकेतून पैसे काढून म्युच्युअल फंड किंवा शेअर बाजारात गुंतवतील.
हं.
त्यामुळे बँकांना कर्ज देण्यासाठी पैसाच मिळणार नाही.
म्हणजे त्यांना कर्जाचे दर कमी ठेवून ग्राहकांना आकर्षित करायचंय आणि त्याचवेळी ठेवींचे दर आकर्षक ठेवून ठेवीदारांना टिकवून ठेवायचंय.
ही तर तारेवरची कसरत झाली.
बरोबर, तुम्ही अगदी योग्य शब्द वापरलात, तारेवरची कसरत.
हां.
त्यामुळे जरी सरकारला आणि आरबीआयला वाटत असलं की ठेवींचे दर कमी व्हावेत, तरी बँकांसाठी ठेवी टिकवून ठेवण्याचं आव्हान मोठं आहे.
म्हणजे ठेवींच्या दरात मोठी घसरण होण्याची शक्यता कमी आहे.
हो, तसंच दिसतंय. पण एक प्रश्न इथे नक्कीच विचारायला हवा.
कोणता?
कर्ज इतकं स्वस्त झाल्यावर लोक जास्त खर्च करतील, जास्त वस्तू विकत घेतील, हे अर्थव्यवस्थेसाठी चांगलं आहे. पण याचा एक संभाव्य धोका असा की लोकांवर कर्जाचा बोझा वाढू शकतो आणि भविष्यात महागाई वाढू शकते.
पण
त्यामुळे या स्वस्त पैशाच्या प्रवाहावर आरबीआयला बारीक लक्ष ठेवावं लागेल.
हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. चला, आता या सगळ्याचा शेअर बाजारावर काय परिणाम झालाय ते पाहू. एक मथळा खूपच अं, काव्यात्मक आहे. Mint Saint does let it fly even as India can't catch up flight. याचा नेमका अर्थ काय होतो?
हा मथळा बाजारातील उत्साहाचं वर्णन करतोय. यातला डव म्हणजे आर्थिक धोरणातील डविश भूमिकेसाठी वापरला आहे.
डोविश म्हणजे मवाळ.
अगदी. डविश म्हणजे मवाळ भूमिका, जिथे व्याजदर कमी करून अर्थव्यवस्थेला चालना दिली जाते. याउलट हॉकिश म्हणजे व्याजदर वाढवून महागाई नियंत्रणात आणणारी कठोर भूमिका.
ओके.
आरबीआयने व्याजदर कमी करून डोविश भूमिका घेतली आहे आणि शेअर बाजाराला हे नेहमीच आवडतं.
का आवडतं?
कारण स्वस्त कर्जामुळे कंपन्यांचा विस्तार सोपा होतो, ग्राहकांची खरेदी क्षमता वाढते, त्यामुळे कंपन्यांच्या नफ्यात वाढ होण्याची अपेक्षा असते. म्हणूनच बाजार उसळला आहे.
ठीक आहे, डोचा अर्थ समजला, पण याला जोडूनच एक बातमी आहे जी थोडी टेक्निकल वाटते. Benchmark yield eases six B P S. एक मिनिट, हे मला नीट समजलं नाही. बेंचमार्क यील्ड कमी झाला याचा आणि शेअर बाजाराच्या तेजीचा थेट संबंध कसा?
हो, हा खूप चांगला प्रश्न आहे. बघा, बेंचमार्क यील्ड म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर सरकारच्या दहा वर्षांच्या कर्जावरील परतावा.
ओके, सरकारच्या कर्जावरचा परतावा.
हो, याला तुम्ही अर्थव्यवस्थेच्या आरोग्याचा थर्मोमीटर समजू शकता. जेव्हा हे यील्ड कमी होतं, तेव्हा याचा अर्थ असा की बाजारात पैसा स्वस्त होतोय आणि सरकारी रोख्यांसारख्या सुरक्षित गुंतवणुकीत कमी परतावा मिळतोय.
हम्म.
त्यामुळे गुंतवणूकदार जास्त परतावा मिळवण्यासाठी कुठे जाणार?
शेअर बाजारात?
अगदी बरोबर. पैसा रोख्यांमधनं निघून शेअर बाजारात येतो आणि त्यामुळे बाजारात तेजी येते.
ओके, आता स्पष्ट झालं. म्हणजे आरबीआयने स्वस्त केलेला पैसा शेअर बाजारात तेजी आणतोय. पण ही तेजी केवळ भावनेवर आधारित आहे की अर्थव्यवस्थेत खरंच काहीतरी चांगलं घडत आहे याचा काही पुरावा आहे का?
उत्तम प्रश्न. आणि याचं उत्तर पुढच्याच मथल्यात आहे.
कोणता?
Sales up more than a third.
नोव्हेंबरमध्ये प्रवासी वाहनांची विक्री एक तृतीयांशपेक्षा जास्त, जवळपास तेहतीस टक्क्यांनी वाढली आहे.
अरे वा.
ही केवळ भावना नाही, तर हा अर्थव्यवस्थेतील प्रत्यक्ष मागणीचा ठोस पुरावा आहे. लोक गाड्यांसारख्या मोठ्या वस्तू खरेदी करत आहेत, याचा अर्थ त्यांच्यात आत्मविश्वास आहे.
बरोबर.
आणि यालाच जोडून Healthy Financial Spur Credit Flow ही बातमी सांगते की कंपन्यांची आर्थिक स्थिती सुधारल्यामुळे बँक्स त्यांना अधिक कर्ज देत आहेत. हे एक सकारात्मक चक्र आहे.
स्वस्त कर्ज, वाढलेली मागणी, कंपन्यांचा विस्तार.
आणि त्यामुळे रोजगार.
चला, आता काही इतर छोट्या पण महत्त्वाच्या बातम्यांवर नजर टाकूया, ज्याला वर्तमानपत्राच्या भाषेत शॉर्ट टेक्स म्हणतात.
हम्म.
पण या बातम्या खूप काही सांगून जातात. पहिली दोन उदाहरणं तर I P O बाजारातील आहेत. मीशोचा I P O seventy nine पटींनी subscribe झाला आहे आणि ॲक्वाचा I P O तर एकशे चार पटींनी. याचा नेमका अर्थ काय?
याचा अर्थ असा की उदाहरणार्थ मिशोला बाजारातून शंभर कोटी रुपये हवे होते, तर गुंतवणूकदारांनी सात हजार नऊशे कोटी रुपयांची बोली लावली.
बापरे.
हे बाजारात किती अतिरिक्त पैसा म्हणजे लिक्विडिटी आहे हे दाखवतं. गुंतवणूकदार चांगल्या कंपन्यांमध्ये पैसे गुंतवण्यासाठी अक्षरशः वाट पाहत आहेत. हा प्रचंड आशावाद दर्शवतो.
आणि पुढची बातमी आहे की वीसर्व म्हणजे वीसर्व ह्या फिनटेक कंपनीला स्मॉल फायनान्स बँक बनवण्यासाठी आरबीआयने मंजुरी दिली आहे. हे किती महत्वाचं आहे?
हे हे खूप महत्वाचं आहे. हे बँकिंग क्षेत्राचं भविष्य दाखवतं. वीसर्फसारखी तंत्रज्ञानावर आधारित कंपनी आता थेट बँकिंग करू शकणार आहे.
अच्छा.
यातून तंत्रज्ञान आणि वित्त यांची सांगड कशी घातली जात आहे आणि बँकिंग सेवा अधिक लोकांपर्यंत कशा पोहोचवल्या जात आहेत हे दिसतं.
आणि या सगळ्या सकारात्मक बातम्यांमध्ये एक वेगळी बातमी आहे. आरबीआयने एच डी एफ सी बँकेला अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांचा दंड ठोठावला आहे. बाजारात एवढा उत्साह असताना देशातल्या सर्वात मोठ्या बँकेवर कारवाई का?
ही बातमी दाखवते की रिझर्व्ह बँक किती सतर्क आहे.
हम्म.
ती बाजाराच्या उत्साहाने वाहून जात नाही. तिचा संदेश स्पष्ट आहे. तुम्ही कितीही मोठे असा, नियम सर्वांसाठी समान आहेत. एका बाजूला विकासाला चालना देणं आणि दुसऱ्या बाजूला नियमांची कठोर अंमलबजावणी करणं.
या दोन्ही भूमिका नियामक संस्था चोख बजावत आहेत.
अगदी. हे एका निरोगी अर्थव्यवस्थेचं लक्षण आहे.
तर आजच्या या विश्लेषणातून एक दुहेरी चित्र समोर येत आहे. एका बाजूला ओला इलेक्ट्रिकसारख्या यशस्वी एक्झिट्स, स्वस्त कर्ज, I P O बाजारात पैशांचा पाऊस आणि शेअर बाजारातील विक्रमी तेजी आहे.
हो.
तर अ, दुसऱ्या बाजूला टेक कंपन्यांवर अँटीट्रस्टची टांगती तलवार आहे. बँका ठेवीदारांना टिकवून ठेवण्यासाठी धडपडत आहेत आणि नियामक संस्था मोठ्या कंपन्यांवरही कारवाई करत आहेत.
तुम्ही अगदी अचूक सारांश मांडला.
यालाच इंग्रजीमध्ये कॉशियस ऑप्टिमिझम, म्हणजे सावध आशावाद.
सावध आशावाद.
हो. देशांतर्गत मागणी आणि गुंतवणूकदारांचा विश्वास हे विकासाचे इंजिन आहेत, यात शंका नाही. पण त्याचवेळी स्पर्धा आयोग आणि रिझर्व्ह बँक हे सुनिश्चित करत आहेत की हे इंजिन रुळावरून घसरणार नाही. विकास हा संतुलित आणि नियमांच्या चौकटीत राहिला पाहिजे.
आणि या सगळ्या चर्चेतून माझ्या मनात एक शेवटचा विचार येतोय.
हम्म.
एकीकडे आरबीआयने पैशाचा नळ सोपा केला आहे, दुसरीकडे I P O बाजारात पैशांचा पूर आलाय. हा जो सुलभ पैसा आहे, म्हणजे इझी मनी, तो अर्थव्यवस्थेसाठी संधी आहे की धोका?
हाच खरा प्रश्न आहे.
भविष्यासाठी हाच खरा प्रश्न आहे की हा पैसा केवळ शेअर बाजारात किंवा रिअल इस्टेटमध्ये सट्टेबाजीचा फुगा तयार करतो, की त्यातून खऱ्या अर्थाने नवीन कारखाने उभे राहतात, नवीन रोजगार निर्माण होतात आणि देशाचा शाश्वत विकास होतो. यावरच आपल्या अर्थव्यवस्थेचं पुढचं दशक अवलंबून असेल.